शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. व्हिजन न्यूज, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
नाशिक शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेतील खंडणी विरोधी पथकाने मोठी कारवाई केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी पथकाने पोथान दत्तात्रय चव्हाण आणि मंगेश जगनाळे यांच्या इस्मत नावाने कुख्यात इस्मत अंजीशाखच्या टोळीतील सदस्याला ताब्यात घेतले. गुन्हे शाखेचे अधिकारी अंमलदार यांनी केलेल्या कारवाईत आरोपी किरण सुभाष कदम, वय 25, रा. कटराडा याला नाशिक येथील अपार्टमेंटमधून अटक करण्यात आली. त्याच्याकडून पिस्तूल, एक जिवंत काडतूस आणि तब्बल 80,000 रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. हा आरोपी इस्मत गँगशी संबंधित असून त्याच्यावर नाशिकसह महाराष्ट्रातील विविध ठिकाणी खंडणी, मारामारी, शस्त्रास्त्र बाळगणे अशा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांची नोंद आहे. पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे नाशिक शहरात दहशत निर्माण करणाऱ्या गुंडांमध्ये खळबळ उडाली आहे.
आज दहीहंडी सणानिमित्त पोलीस ठाणे हद्दीमध्ये वरिष्ठांच्या आदेशान्वये खंडणी विरोधी पथक हे गस्त करत असताना दत्ता चकोर पोलीस हवालदार आहेत खंडणी विरोधी पथकाचे, त्यांना माहिती मिळाली की महसूल पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक इसम लोकांना धमकवत आहे. त्याच्या हातामध्ये पिस्टल आहे, अग्निशस्त्र आहे आणि तो लोकांवर ते ताणत आहे आणि त्याच्यामुळे लोक सैरावैरा पळत आहे आणि लोक दुकानं बंद करून वाहनं सोडून पळून गेले. संपूर्ण स्टाफ तिकडे रवाना केला. माहिती मिळाल्यानंतर आरोपी संधीचा फायदा घेऊन पळून गेला. 7, 7:15 वाजेची घटना आहे. त्यानंतर संपूर्ण स्टाफ अधिकारी आमच्या केवर असून सन 2024 12/11/2024 मध्ये तो पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून त्याला मान्य झोन 1 सरांनी तडीपार केलेला आहे आणि तरीसुद्धा तो पोलीस ठाणे हद्दीमध्ये आणि एक गुन्हा जो आहे तो अग्निशस्त्र वापरल्याचा आहे. तर सदरच्या गुन्ह्यांची पडताळणी केलेली असून खात्री झालेली आहे की त्याच्यावर हे 4 गुन्हे आहेत आणि तो ह्या गुन्ह्यांच्या तो शरीराविरुद्ध गुन्हे करणारा सराईत आरोपी असल्यामुळे त्याला तडीपार केलं होतं, पण तरीसुद्धा तो शहरामध्ये फिरतो आणि दहशत पसरत होता म्हणून त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडून एक देशी बनावटीचं अग्निशस्त्र जप्त केलेलं आहे. त्याच्यासोबत एक राऊंड आहे आणि मॅगझिन पण आम्ही ती जी आहे तर ती ताब्यात घेतलेली आहे. त्याच्याकडून आम्ही आता पूर्ण जे चौकशी करत आहोत, तपासात आम्हाला किंवा चौकशीमध्ये निष्पन्न होईल त्याप्रमाणे आम्ही पुढची कारवाई करत आहोत.
Team Vision News, Nashik.